आता मी घेते दीड चम्मच स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला. आपण एक अंडा घेणार आहोत, डायरेक्टली याच्यात टाकूया आपले चिकनमध्ये.
तर चांगल्या प्रकारे chicken मस्तपैकी बेसनमध्ये मिक्स केलेलं आहे.
बघा अजिबात हे मसा हे निघलेलं नाही बेसन, जसं आपण लावलेला तसंच राहिलेलं आहे.
हा, आणि कलर पण बघा किती सुंदर आलाय.
का याचं कारण काय माहीत आहे का?
तर आम्ही फ्लिपकार्टवरनं हे बघा एक पार्सल ऑर्डर केलेलं आहे, तर ते आलेलं आहे. नमस्कार मित्रांनो, मी ashwin gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, रात्रीचे आता आठ वाजलेत आणि रात्रीच्या आठ वाजता आम्ही आता व्हिडिओ शूट करतोय, म्हणजे रेसिपी शूट करायची आपल्याला.
हो, कारण आज दुपारी आज आम्ही आपला जो लव्ह स्टोरी ब्लॉग आहे तो स्टार्ट केला आहे, कारण खूप सारे कमेंट्स येत आहेत आपल्याला, तुमची लव्ह स्टोरी शेअर करा, आणि आधी पण येत होते. तर आम्ही विचार केला आता तो टाईम आलेला आहे, आपण आपले फॅमिलीसोबत आपली लव्ह स्टोरी शेअर करायला पाहिजे, म्हणून आज आम्ही तो एक पार्ट शूट केलेला आहे.
हा
तर आज आणि आता आपण जे शूट करतोय तो आहे चिकन पकोड्याची रेसिपी, कारण भरपूर कमेंट्स आलेले कधी जेव्हा आपण आता लास्ट व्हिडिओमध्ये शेअर केलेले आहे तेव्हा.
हा का चिकन पकोड्याची आम्हाला रेसिपी दाखवा, कसे बनवतात ते आम्हाला दाखवा.
हो
तर आम्ही त्यावरती म्हणजे विचार केला आणि आम्ही असा विचार केला की जर आपली यूट्यूब फॅमिली आपल्याला एवढे विचारतात तर त्यांना बनवायचं आहे म्हणून एवढं हे सांगतात.
हां हां कारण खूप सारे कमेंट्स होते. जरी एखादा कमेंट असेल तर आपण विचार करतो की नाही, पण त्या व्हिडिओ खाली खूप सारे कमेंट्स होते, कमीत कमी दहा दहा ते बारा कमेंट्स होते. तर मी विचार केला ही रेसिपी म्हणजे आपण दाखवायलाच पाहिजे कशी बनवतो, कारण आता पावसाळ्याचं टायमिंग आहे, प्रत्येकाला असं गरम गरम काहीतरी तळून खायला आवडतंय, तर ते आपण आज रेसिपी शेअर करणार.
हा हम्म. बरोबर. हा. आणि मित्रांनो, आता आमचं ना लव्ह स्टोरीचं ब्लॉग ना तुम्हाला आजचा वार काय आहे, मंगळवार, बुधवार, बुधवारी ही व्हिडिओ तुम्ही बघणार रेसिपीची, गुरुवारी तुम्हाला लव्ह स्टोरीचा पार्ट बघायला भेटणार.
हो
मग त्याच्यानंतर असं म्हणजे आम्ही जवळजवळ ना तीन ते चार पार्ट बनवणार आहोत, पण तुम्हाला ना खूप काही त्याच्यामध्ये शिकायला भेटेल. शिकायला म्हणजे आम्ही कसं स्ट्रगल करून इथपर्यंत आलो ते हे सर्व, म्हणजे दहा वर्षामध्ये आमच्यासोबत काय काय घडलं, आम्ही कसे भेटलो, आमची लग्न झाल्यावरती आमचे किती प्रॉब्लेम्स होते, आमच्यासोबत कोण होते सपोर्टला, कोण नव्हते, असं काय झालं का आमच्यासोबत अजूनपर्यंत सपोर्टला नाही, हे सर्व आम्ही त्या लव्ह स्टोरी व्हिडिओमध्ये आम्ही शेअर करणार आहोत.
हो,
ते आमचे ब्लॉग्स तुम्ही बघा लव्ह स्टोरीवाले.
कारण तुम्हाला पण ते जाणून घ्यायला खूप आवडेल, कारण तुम्ही पण आमची एक फॅमिली आहात. किती दिवसपासून तुम्ही आम्हाला बघतायत, कमी कमी दोन वर्ष तीन वर्ष, तर तुम्हाला पण माहिती पाहिजे आम्ही कसं भेटलो, काय काय आमच्यासोबत घडलं आहे.
हां बरोबर.
तुम्ही झिरोपासून ते आतापर्यंत बघणार तर तुम्हाला खूप चेंजेस पण दिसतील ते हळूहळू.
यूट्यूब चॅनल कसं स्टार्ट केला, असं काय कारण होतं यूट्यूब चॅनल स्टार्ट करायचं, हे सर्व तुम्हाला ते ब्लॉगमध्ये बघायला भेटणार, म्हणजे त्या पूर्ण सिरीजमध्ये बघायला भेटणार.
हां हो हो, म्हणजे एक प्रकारे आमची ती बोलतात ना स्टोरी असणार आहे आतापर्यंतची, की काय काय केलं आणि काय नाही.
हां,
तर चला आता आपण आपली रेसिपी स्टार्ट करूया, कारण चिकन पकोडा बनवायला थोडंसं टाईम लागतंय. तर सर्वात आधी आपण chicken मॅरिनेट करून घेऊया.
तर चला कंटिन्यू, आता जाऊया आपण डायरेक्टली किचन रूममध्ये.
तर सर्वात आधी मी chicken मॅरिनेट करून घेणार आहे. तर बघा इथे आपण chicken घेतलेलं आहे, मस्त वॉश होऊन स्ट्रेनरमध्ये ठेवलेला, कारण जे एक्सेस वॉटर असते तो निघून जाण्यासाठी. आणि बघा आत्ता पण थोडंसं पाणी निघालेलं आहे.
आणि मस्त आपण एक बाउलमध्ये ॲड करूया.
दोनशे रुपयाचं chicken आणलंय, कारण आज आम्हाला चिकन पकोडा खायचा आहे, कारण बाहेर ना ब-, पाऊस ना भरपूर पडते आणि वातावरण ना एकदम थंडगार झालंय.
हो. हम्म. तर सर्वात आधी बघा इथे एक चमच मी घेतला इथे शेजवान चटणी, डार्क सोया सॉस घेणार आहे मी एक चम्मच, आलं लसूणची पेस्ट घेतली एक चम्मच, लिंबू घेतला आहे अर्धा, त्याचा रस काढून घेऊया, थोडीशी हळद घेतली आहे. आणि आता मी घेते स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला. जर तुम्हाला हा मसाला आमचा पाहिजे असेल तर स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, तुम्ही ऑर्डर करू शकता. आपला मसाला बत्तीस मसाल्यापासून बनवलेला आहे. तुम्ही कोणतीही रेसिपी बनवा, तुम्हाला एक नंबर लजीज रेसिपी बघायला मिळेल, म्हणजे खायला मिळेल. आता मी घेते दीड चम्मच स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला. आणि आपण एक अंडा घेणार आहोत, डायरेक्टली याच्यात टाकूया आपले चिकनमध्ये. बघा हो.
एक अंडा पण घेतलेला आहे.
आणि आता मीठ, तुम्ही विचार करा मीठ नाही टाकणार का, तर मीठ आपण शेवटला टाकणार आहोत. सर्वात आधी आता मी सर्व इन्ग्रेडियंट मिक्स करते चिकनसोबत.
आणि मित्रांनो, स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाल्याची मी तुम्हाला आता प्राइस पण सांगतोय. वन के जी घेतला तर एक हजार पन्नास, अर्धा किलो घेतला तर पाचशे पंचवीस. तुम्ही एक किलो घ्या नाही तर अर्धा किलो घ्या, डिलिव्हरी चार्ज असणार साठ रुपये. म्हणजे एक किलो घेतला तर अकराशे दहा रुपये होतील, अर्धा किलो घेतला तर पाचशे पंच्याऐंशी रुपये होतील पूर्ण महाराष्ट्रामध्ये. आणि महाराष्ट्राच्या बाहेर असणार तर अर्धा किलोचे होणार सहाशे पाच रुपये, एक किलोचे होणार अकराशे तीस रुपये.
आणि बघा आता तुम्ही विचार कराल की मी फक्त स्नेहा लजीज मसालाच घातला, दुसरे कोणतेही मसाले नाही. तर तुमच्याकडे जर स्नेहा लजीज मसाला नसेल तर तुम्ही याच्यात जिरा पावडर टाकायचा आहे, काळी मिरी पावडर टाकायची आणि धने पावडर टाकायचे.
वाह, तर हीच तर खासियत आहे स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाल्याची.
तर बघा, कारण तेव्हाच तुम्हाला मग अस्सल जी मी आता चिकन पकोड्याची रेसिपी दाखवते तो फ्लेवर येईल. नाही तर तुम्ही विचार करणार स्नेहाताईंनी फक्त स्नेहा लजीज मसाला टाकलाय, आम्ही आमचा फक्त नॉर्मल मसाला टाकणार तर नाही येणार. तर तुम्हाला जिरा पावडर, धना पावडर आणि काळी मिरी पावडर ॲड करायलाच लागणार आहे.
हा,
बघा आता मस्त असं मिक्स झालेले सर्व इन्ग्रेडियंट एकत्र. तर आता आपण कमीत कमी पंधरा ते वीस मिनटं ठेवूया साईडला.
ते बघा सानू पण आली, लिची पण उडत आली.
मामा, मी तुम्हाला एक लाईन वाचू?
सानू आता ट्युशनवरनं आलेली आहे.
आता नाही, आता नाही.
ती मला काहीतरी स्टडीचं सांगते
काय
राहू दे
ना गो,
स्टडीचं दाखवते
नंतर.
नाही सांगणार, ठीक आहे नंतर मला दाखवणार की
नंतर का आता का नाही? अच्छा, आजचा
ठीक आहे, मग खोला.
कोणता पेज,
दिवस कसा गेला सानू तुझा?
फर्स्ट पेज.
कसा दिवस गेला,
मस्त. सांगू मी?
मस्त गेला ना? हा,
बोल बोल बोल.
तुम्ही सांगा पहिले.
Why must the hen sit on her eggs?
The chicks grows inside the eggs. They need warmth for the growth. Growth. That's this warmth helps the chicks to grow and hatch
This warmth.
Therefore
Therefore hens must sit on her eggs.
Read झाला आन्सर.
Very good, रेडी झाला आन्सर.
असं विचारलं तरी सांगशील?
हा, नाही, माझं अर्ध नाही झालं, पप्पा फटाफट आले ना, तर त्याच्यामुळे माझं नाही.
हां हां, अच्छा, ट्युशनमधलं सांगते का तू?
हा,
हम्म.
Okay okay okay.
tuition सांग.
आज खाणार आहे सानू पकोडे.
चिकन पकोडे. अजून अजून काय राईस ना?
आपण जेवढी पण रेसिपीज दाखवते सगळे सानूचे फेवरेट असतात ना.
हा सर्व.
हा, सगळे
आता सानू खाणार आहे ना?
आता ती उड्या मारणार, जोपर्यंत होत नाही ना तोपर्यंत मला वाटतं शंभर वेळा तरी ती किचनमध्ये येईल आता. तर जायचं आता, मॅरिनेशन तर झालंय ना.
हां, हो. हम्म.
तर हे बघा chicken मस्तपैकी एकदम मॅरिनेशन झालेलं आहे. आम्ही पंधरा मिनिटं बोललो पण अर्धा तास झाला ना स्नेहा.
हो हो. तर बघा आपण चिकन पकोडा करतोय तर इथे बेसन घेणार आहे मी, कारण खूप लोक मैदा यूज करतात, म्हणजे आपला जो हे काय बोलतात त्याला कॉर्नफ्लॉवर पण यूज करतात, पण मी बेसनच यूज करते, खूप टेस्टी होते याच्यामुळे. मग आता चार पाच चम्मच ॲड केले मी आणि मीठ घेणार आहे चवीनुसार. मस्त मिक्स करूया आपण.
तर चांगल्या प्रकारे chicken मस्तपैकी बेसनमध्ये मिक्स केलेलं आहे आणि आता तेल पण गरम झालं आहे आणि तेलामध्ये आता हे बघा,
एकदम गरम तेल केलं आहे मी आणि गॅस मग स्लो केला आता.
तर हे बघा फायनली आता स्नेहाने chicken पण टाकलेलं आहे, आणखीन राहिलेलं आहे. हा फ्राय झाल्यावरती आपण तो टाकूया ना.
हो हो.
आता अल्टी पलटी किती टायमान करायचा?
आता बघा तो आपोआप दिसणार, कलर चेंज होतो चिकनचा, असं आपल्याला समजतं की शिजलेला आहे, म्हणजे मग ते आपण पलटी करू.
हम्म.
कमीत कमी दोन मिनटं तरी ठेवायचं असं.
लगेच पलटी करायचं. आणि आता दोन मिनिटं झालेली आहेत, दोन मिनिटानंतर स्नेहा पलटी करते बघा, अल्टी पलटी आपल्याला करायचं आहे परत.
बघा अजिबात हे मसा हे निघलेलं नाही बेसन, जसं आपण लावलेला तसंच राहिलेलं आहे.
हा, आणि कलर पण बघा किती सुंदर आलाय.
का? याचं कारण काय माहीत आहे का? कारण आपण जे ऑइल आहे ना भरपूर गरम केला आणि मग नंतर गॅस स्लो केला.
अच्छा, याच्यामुळं का?
हां, जर तेल आपला एकदम गरम झाला नसेल ना तर ते निघून जाते सर्व.
सुगंध पण किती सुंदर निघालाय ना,
हो. तर बघा आता पाच ते सात मिनटं जास्त झाले असेल आणि आपलं chicken बघा मस्तपैकी शिजलेलं आहे.
आणि कलर पण बघा किती सुंदर असा आलेला आहे ना.
हो, आणि जसं थंड होईल ना अजून कलर येईल.
तर फायनली चिकन पकोडा झालेला आहे. तर चला मस्तपैकी आता खायला बसूया. आणि फायनली स्नेहाने डिश रेडी केले, मस्तपैकी शेजवान चटणी पण आहे बघा.
बघा chicken किती चांगल्या प्रकारे शिजलेलं आहे,
आम्ही घेणार ना खाऊ.
हा,
मस्त.
हम्म, हम्म.
मस्त सानू आवडला ना?
हम्म, मस्त. हा.
सानूचा तर ऑल टाइम फेवरेट ना. बघा किती सुंदर असं झालेलं आहे.
हा.
कलर पण बघा किती सुंदर झालेला आहे.
पप्पाला, पप्पा खातात, पप्पाच्या हातात फोन आहे.
तुम्ही ना.
सानू मस्तपैकी एन्जॉय करते ना, आवडलाय सानूला.
हो, आणि खरंच खूप छान असं झालंय. कलर पण तुम्ही बघू शकता. जेव्हा आपण रेस्टॉरंटमध्ये असं खायला जातो तर ते खूप सारा कलर ॲड करतात आणि अजिनोमोटो हंड्रेड पर्सेंट त्यांच्या याच्यात असतंय रेसिपीमध्ये.
हम्म.
तर काय झालं माहिती आहे का, आता कमीत कमी चार ते पाच दिवस झाले एक ताईने आपल्याला मसाल्यासाठी कॉन्टॅक्ट केला होता. तर ताईंना असा डाऊट होता की तुम्ही मसालेमध्ये कलर ॲड करता का, कारण तुमचे मसाल्याचा कलर खूप छान येतो आहे. तर मला डाऊट आहे की तुम्ही मसाल्यामध्ये कलर ॲड करता. तर बघा ताई, कसं आहे माहीत आहे का, आम्ही आजपर्यंत खूप सारे रेसिपीज दाखवलं आहे, म्हणजे असं बिर्याणीमध्ये पण दाखवलं आहे, ये chicken फ्रायवाले रेसिपीज पण आहेत. आज पण बघा मी कलर ॲड नाही केला तरी खूप छान असं कलर आलेला आहे. आपल्या प्रत्येक रेसिपीला खूप सुंदर असा कलर येतो आहे. तर मला असं जा म्हणजे हे वाटतंय, खूप साऱ्या लोकांच्या मनात असं येत पण असणार की एवढा कलर सुंदर कसा येते. तर बघा आपण बत्तीस मसाल्यापासून मसाला बनवलेला आहे आणि जे आम्ही मिरच्या यूज करतो ना खूप हाय क्वालिटीचे घेतो आणि त्याच्यात म्हणजे मिरचीमध्येच इतका सुंदर असा कलर येतो तर आम्हाला दुसरा कोणताही कलर टाकायची गरज नाही आहे, कारण आम्हाला माहिती आहे कलर आपल्या हेल्थसाठी अजिबात चांगला नाही आहे.
हम्म.
स्वतः मी कधी यूज नाही करत तर मी कसं आपली यूट्यूब फॅमिलीला असं देणार खराब. आणि जे मसाला आम्ही तुम्हाला दाखवतो तोच मसाला तुम्ही बघा पॅकेटमधला आम्ही यूज करतोय, याच्यासाठी की तुम्हाला हे नाही वाटलं पाहिजे की आम्ही दुसरा कुठला तरी मसाला ॲड करतोय. आणि आम्ही प्रत्येक वेळी सांगतोय की तुम्ही फक्त आपला मसाला टाका आणि हळद टाका आणि तुमच्या मसाल्यामध्ये जसं आमचा कलर येतो तसं तुमच्या रेसिपीला पण कलर येईल आणि ट्रे टेस्ट पण तुम्हाला हंड्रेड पर्सेंट मिळेल. तर जे आम्ही सांगतो ते तुम्हाला दाखवतो, तेच तुम्हाला देतोय. आणि आमच्याकडे आम्ही आमचा मसाला काय बोलतो ते फूड लायसन्स पण आहे आमच्याकडे.
हा,
जर कोणालाही असं डाऊट येते की बाबा हे काहीतरी करतात, कारण आता मध्ये खूप सारे असं आम्ही व्हिडिओ बघले व्हायरल झालेले ज्याच्यात खूप मोठे मोठे ब्रँडमध्ये कलर यूज करतात मसालेमध्ये, पण हां बाहेरचे नाही, आपलेच मसाले इंडियन मसालेमध्ये करतात.
म्हणजे बाहेरच्या कंट्रीमध्ये बॅन केलेत. हा, इंडियन मसालेच. हम्म.
खूप सारी पब्लिक ते मसाले यूज करतात. आपण नाव नाही घेणार कारण त्यांचा खूप फुकट प्रमोशन होईल, कारण ते कलर ॲड करतात.
<laughs> हा,
आणि आम्ही याच्यात काही ना, फक्त आम्ही हिंग टाकतो का लॉंग म्हणजे हे राहण्यासाठी, याची व्हॅलिडिटी.
एक वर्ष टिकण्यासाठी मसाला.
हां बरोबर. तर एक वर्षाची आम्ही व्हॅलिडिटी पण देतो की एक वर्षासाठी तुम्ही यूज करू शकता. फक्त याला एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवायचे, तुम्हाला हवा नाही जाऊ द्यायची.
हा,
मग जशी क्वालिटी आहे ते एक वर्षापर्यंत टिकून राहील.
आणि खूप जणांचा क्वेश्चन असा पण असणार, जर तुम्ही फूड लायसन काढलाय तर मग तुमच्या पॅकेटवरती नंबर का नाही?
तर
तर आम्ही जेव्हा बिझनेस स्टार्ट केला ना तेव्हा याच्यातले आम्हाला काहीच आयडिया नव्हती, तर आम्ही स्टिकर आहेत ना एकदाच लॉटमध्ये छापले होते.
हो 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 छापून घेतलेलं आहे. आणि हे नंतर आपल्याला कधी एक आम्ही असंच इलेक्ट्रॉनिक शॉपमध्ये गेलो तेव्हा आपले एक यूट्यूब फॅमिलीमधूनच ताई भेटलेले, त्यांनी आपल्याला सांगितलं प्लीज तुम्ही फूड लायसन्स काढून घ्या, कारण हां काढला नसला तर कारण खूप कोणीही ऑब्जेक्शन घेऊ शकते, कारण आपले मसाल्याला एवढी चांगली प्रसिद्धी मिळाली आहे की कोणीही काही करू शकतंय.
हा, जर काढला नसणार तर, कारण तुमच्यावरती जलणारे भरपूर आहेत असं पण सांगितलं ताई.
तर आम्हाला आम्ही एकदम हंड्रेड पर्सेंट शुअर आहोत की आमची क्वालिटी बेस्ट देतोय.
हा,
जर कोण मोठे जे असतात चेकिंगसाठी येतात तर ते येऊन आमच्या मसाल्याची रेसिपी पण बघू शकतात की आम्ही कसं बनवतो. एवढी आमच्याकडे हिंमत आहे की मी त्यांना माझी रेसिपी पण दाखवू शकते की बघा काय काय ॲड केलेलं आहे.
पण केमिकल कलर काहीच नाही आमच्या ह्याच्यामध्ये.
कलर काहीच नाही. हो, प्रेझर्वेटिव्ह जे बोलतात ते पण आम्ही ॲड नाही करत. जास्त दिवस टिकवण्यासाठी खूप सारे ब्रँड असतात ते ॲड करतात, पण आपण काही नाही, फक्त आणि फक्त हिंग आहे टिकवण्यासाठी आणि पॅक करून ठेवला तर तुमचा मसाला अजिबात खराब होणार नाही, एक वर्षापर्यंत तुम्ही यूज करू शकता.
तर
तर चला आता खाऊन घेऊया, खूप मोठा लेक्चर दिला आहे मी आता.
तर चला आता आपण पण सुरुवात करूया. मस्त क्रिस्पी वगैरे असं झालेलं आहे, एकदम कडक ना, शेजवान चटणीसोबत. या मित्रांनो चिकन पकोडा खायला. अमेझिंग, मस्त आलाय.
टेस्टी ना?
शिजलाय पण बघा कसं किती मस्त आहे की एकदम पद्धतशीर. आणि असं शिजलं ना का खायला पण छान वाटते मग ना, मनासारखं झालं ना का सर्वच खायला खूप छान वाटते.
हो
या हम्म हम्म खूपच छान झाले मित्रांनो, नक्की ट्राय करा, खरंच तुम्हाला आवडेल. तर हे बघा आता आम्ही जेवायला घेतलेलं आहे. म्हणजे हा दुपारचा राईस होता भात, तर स्नेहाने विचार केला का वेस्ट नाही झाला पाहिजे म्हणून फोडणीचा भात बनवलाय बघा मस्तपैकी. श्रावणमध्ये आपण किती खाल्लं होतं ना गेल्याला. हम्म. चिकन पकोडा सानू पण तिथे खाते, स्नेहा पण तिथे जेवते. तर या मित्रांनो जेवायला फोडणीचा भात विथ चिकन पकोडा. घे सानू खा.
नको राहू दे.
हम्म. तर आम्ही फ्लिपकार्टवरनं हे बघा एक पार्सल ऑर्डर केलेलं आहे, तर ते आलेलं आहे. थोडं मी आला तेव्हा चेकिंगसाठी ओपन केला होता, तर तुम्हाला पण दाखवतो. हे बघा, ये रहा खुशियों का पिटारा. पॅकिंग वगैरे मस्त आहे ना स्नेहा?
हो, आपल्याकडे आधी पण होती ना.
असं वाटतं पियानो
पियानो पियानो नाही याच्यात.
वाटतं ना, पियानो आहे, पण तो पियानो हायच नाही तर काय बोलू.
हा वाटते. हे बघा, तर ही आहे बार्बिक्यू करायची छोटीशी पेटी, खुशियों की पेटी.
मला वाटलं हा हा हसू दे तिला.
हे बघा
हम्म, मस्त.
मस्त आहे ना.
हो
आणि बघा जेव्हा आपण ही बघा ही एक जाली आहे इथे आतमध्ये, हे जालीला इथे कोळसा टाकायचा आहे आपल्याला.
आणि ही जाळी आहे ना अशी वर ठेवायची आहे. आणि जेव्हा आपण chicken बोला, तंदुरी बोला, फिश, तर आपण याच्यावरती असं ठेवायचं. आणि जेव्हा आपण बार्बिक्यू करणार ना chicken, तर त्याच्यासाठी बघा या अशा छोट्या दांडे आहेत, तर याला असं chicken मस्तपैकी भरायचं आणि असं ठेवायचं ना.
हो, कितीला घेतला आपण?
दांडे
नाही तर सर्वांना वाटेल की आपण प्रमोट करतो.
बाराशे रुपयाला आम्ही घेतला, बाराशे रुपयाला.
बाराशे रुपयाला मस्त आहे उलट.
हे बघा, हे आपण दांडे पण भेटलेत आणि एकदम मजबूत आहे ना.
हो, छान आहे,
आम्ही म्हणजे फीडबॅक बघितलं, रिव्ह्यू, तेव्हाही घेतले रिव्ह्यू.
खूप छान आहे फीडबॅक. तर आम्ही विचार केला आपण करत असतोय कधी ना कधी, तर हे चांगली आहे ना उलट.
हां, चांगले आहे, मस्त आहे ना बार्बिक्यू करायला.
मग
कारण आता आम्ही कसं विचार केला श्रावण, हां
आणि आपण जसं कुकर कुकर तंदुरी वगैरे बनवतो तर बघा ते झाल्यानंतर आपण इथे मस्त असं रोस्ट पण करू शकतो ना, मस्त टेस्ट आहे.
हां मस्त टेस्ट लागेल.
मला वाटलेलं का याच्यासोबत ते काले काले ते दगड काय असतात?
कोळसा
हा, ते कोळसा असतं तर
कोळसा,
नाही, कोळसा
खाली.
चारकोल, चारकोल बोलते ना ते
आपल्याला विकत आणायला, तो याच्यात टाकायला लागतं, चारकोल बोलतात त्याला.
हा, ते असतात ना, मला वाटलं सोबत मिळणार, कारण की काय नाही तिला सांगू, कारण की ते डॅमेज होऊ शकते.
आपल्याकडे आहे.
आमच्या आमच्याकडे दुसरी एक होती बार्बिक्यू असं बनवण्याची पेटी, पण ती ना गंज लागून ना ती खराब झाली
एक्सपायर
हो
होती, म्हणून ही आम्ही नवीन मागवली.
एक्सपायर. मस्त आहे.
तर आता कसं श्रावण चालू व्हायच्या अगोदर, म्हणजे श्रावणमध्ये तर आमच्या दोघांचा उपवास असते, तर श्रावण चालू व्हायच्या अगोदर आम्ही असं विचार केला का आउटडोअर जाऊन एक पिकनिक करूया, म्हणूनही आम्ही ऑर्डर केले. आता बघूया पाऊस कधी थांबतोय आणि
हो, कधी आपण यूज
कधी
आम्ही हे करायला जातोय.
करतोय.
ना.
आणि हे बघा, हे असं पण जेव्हा आपल्याला म्हणजे असं आपण कुठं पकडले बरोबर भरपूर हवा येते, तर त्याच्यासाठी आपण हे बघा हे असं पण ठेवायचं जे अपोजिट साईडला हवेच्या, आणि इथं हे असं करायचं, म्हणजे एकदम परफेक्ट राहील.
हम्म, मस्त आहे ना उलट, हँडी आहे आणि मस्त आपण असं घेऊन जाऊ शकतो पॅक करून.
हां, तर मित्रांनो आता आणखीन एक तुम्हाला इन्फॉर्मेशन द्यायची आहे. तर बघा, व्हिडिओ स्टार्ट करायच्या अगोदर आम्ही काय सांगितलेलं का ही व्हिडिओ तुम्हाला बुधवारी बघायला भेटेल. तर बुधवारी संकष्टी आहे म्हणून आपण ही बुधवारी नाही व्हिडिओ अपलोड करायची, ही व्हिडिओ ना आपण गुरुवारी अपलोड करणार आहोत आणि मग तुम्हाला लव्ह स्टोरीचा व्हिडिओ तुम्हाला शुक्रवारी बघायला भेटेल.
हो
तर ही इन्फॉर्मेशन एक द्यायची होती.
हो
तर I hope तुम्हाला आजचा हा आमचा पूर्ण व्हिडिओ आवडला असेल. आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला दाखवलं एकदम सिम्पल आणि खूप टेस्टी चिकन पकोड्याची रेसिपी, तर नक्की एकदा ट्राय करा.
हो, जेव्हा हो आणि जेव्हा पण तुम्ही बनवाल ना, तुम्ही बाहेरचा chicken म्हणजे जे काही खातात लॉलीपॉप येते, तुम्ही घरीच बनवून खाणार, इतका टेस्टी असते, लहान ते मोठे सगळ्यांनाच आवडणार. तर मला वाटते गटारी स्पेशलला पण तुम्ही हे बनवू शकता.
हां,
जर गटारी तुम्हाला श्रावण नसेल तर तुम्ही कधीही बनवून खाऊ शकता.
कधीही बनवू शकता.
हो,
I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बाय बाय.